राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस चौथ्या वर्धापना दिनानिमित्त शिक्षण सप्ताह या उपक्रमांतर्गत दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक दिन साजरा करण्यात आला. इयत्ता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यात नृत्य, भारूड, पोवाडे, गाणे, एकांकिका, नाट्यछटा यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम करून उपस्थित मान्यवरांची विद्यार्थ्यांनी मने जिंकली. या कार्यक्रमात मुलींनी गणेशस्तवन, पुष्पांजली, लावणी यावर आधारित नृत्य सादर केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाडा देखील विद्यार्थ्यांनी सादर केला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर, उपप्राचार्य रामेश्वर झाडे सर व पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन प्राचार्य उस्तुर्गे सर यांनी केले, तर आभार प्राचार्य जत्ती सर यांनी मानले.